पाच पाच पची
आ? तू पप्पाची आहे. पप्पाची आहे तू.
चिमटे
हा मग चिमटी. तू कुणाची आहे मला सांग. हा?
किती चिमटे
हा घेते मी चिमटी. तू कुणाची आहे मला सांग आधी.
पप्पाचे पप्पा
का का बरं पप्पाची?
चिमटे
हा चिमटी. घेणार मी चिमटी.
पप्पा चिमटे हम्म.
चिमटे घेतली. शांत शांत बस.
माझी आहे तू. तू माझी आहे. ए माझी आहे तू.
कुणाची आहे तू?
माझी मा नाही नाही माझी आहे तू.
चिमटे माझी चिमटे
माझी आहे तू.
चिमटे
चुप म्हणा.
तू मा माझी आहे तू.
चिमटे पप्पा चिमटे
चुप म्हणा.
चुप
तू माझी आहे का नाही मला सांग आधी.
शटअप
तू माझी आहे का नाही सांग मला.
शेबॅक
शाबाट बिबाट गेलं तू माझी आहे सांग मला.
पप्पाची.
पप्पाची
नाही माझी. हे सगळं माझं आहे.
सगळं म्हणजे सगळं म्हणजे हॅपी बर्थडे
<laughs> सगळं माझं आहे.
कुणाची आहे तू सांग अगोदर.
नाही बोलू दे तिला. हॅपी बर्थडे म्हण बरं. म्हण बरं. अं, म्हण हा उभं कर.
पडा नाही आता पडा नाही.
हा म- म्हण.
हॅपी बर्थडे
म्हण बरं.
हॅपी बर्थडे
कुणाचा बर्थडे
पप्पाच्या मम्मीची
अं?
कुणाचा?
काल कोणाचा बर्थडे केली? काल कोणाचा बर्थडे केली?
काय पप्पाच्या पप्पाच्या
अं? पप्पाचा का रोज असतो का? रोज जन्माला आलाय का तुझा बाप?
नाही पडा नाही पडा. लागते लागते.
हा? काल कुणाचा बर्थडे केली अन्वी?
पप्पाच्या बर्थडे डिंग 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 डिंग
आणि माझा? माझा बर्थडे नाही केली का? माझा बर्थडे नाही.
आणि कसं डान्स करते ते कर. टिंगे टिंगे. कसं?
मोय मोय.
Orange.
अजून करते. टिंगे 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 टिंगे. उठ उठ.
Ding, ding.